नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुलदेवतेच्या या चार गोष्टी करायलाच हव्यात, कुटुंब सुखी राहतं. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काही माहिती असो नसो किंवा असो, पण या चार गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत असायलाच हव्यात कुलदेवतेच्या संदर्भात आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्यात. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला जाणून घेऊयात आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता असते. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुलदेवता असते. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदैवत असं म्हणतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं. ही झाली कुलदैवतबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं आहे? तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं काही सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. तर मैत्रिणींनो, लक्षात घ्या, आपल्या मुलांचं शिक्षण असेल, लग्न असेल, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यामागं बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणं, कुळाचार व्यवस्थित न होणं ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणं ही तितकंच आवश्यक असतं. बरं, त्याची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र आपण या करायलाच हव्या. आणि त्यातली पहिली गोष्ट ती म्हणजे कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, बघा, तुम्हाला या ठिकाणी मी दुसरी गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करायचा आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचं नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदेवता आहे आमची, आम्हाला माहीतच नाही, तर आम्ही काय जप करायचा, तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. अनुभव आहे, श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं थांब लांबवावं. यामुळं देवतेचं तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडं. आता तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. बघा, खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर तुम्ही मंगळवारी उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार असतो. तर या दिवशी तुम्ही उपवास निश्चितच करू शकता. आता शेवटची गोष्ट ती म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचं दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचं दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो, म्हणून त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मही जलद गतीनंही प्रगती होते. आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा.
तर मैत्रिणींनो, या चार गोष्टी तुम्ही आवर्जून लक्षात घ्या आणि या करायला आजच तुम्ही सुरुवात करा. जर केली नसेल तर आजच करा. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.